नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे की BA first इयरच्या मराठी साहित्य या विषयाच्या पहिल्या सेमिस्टरला जो संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने काव्यवेध हा संपादित काव्यसंग्रह अभ्यासाला लावलेला आहे, या काव्यसंग्रहातील अनेक कविता आपण साहित्य संवाद या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला कोणतीही कविता आणि कोणत्याही कवितेचं विश्लेषण ऐकायचं असेल तर आजच सबस्क्राईब करा, बेल बटन दाबून मित्रांना शेअर करा. काय करा? साहित्य संवाद हे चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, अशाच प्रकारच्या आपण अभ्यासक्रमाशी संबंधित BA भाग 1, 2, 3 चे मराठी आणि मराठी साहित्य या विषयाशी संबंधित अनेक व्हिडिओज आपण या साहित्य संवाद चॅनलवर टाकणार आहोत. सोबतच स्पर्धा परीक्षेसाठी आपण कुठे कमी पडतो, स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची याही सोबत आपण संवाद साधणार आहोत याच चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, आज आपण पाहूया सुनील यावलीकर यांची एक अत्यंत सुंदर कविता संभ्रम. खरं म्हणजे मित्रांनो, आपलं आयुष्यच हे एक संभ्रम आहे. हे करायचं की नाही, ते करायचं, हे की ते, हे की ते, कन्फ्युजन म्हणजे संभ्रम. पण मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये कन्फ्युजन नसावं. जो संभ्रम असतो तो आपण दूर सारला पाहिजे, तरच यशस्वी आयुष्याची गुपितं आपल्या हाती लागते. मित्रांनो, माणसाने कधीही संभ्रमामध्ये जगू नये. अनेक माणसांच्या गर्दीमध्ये राहण्यापेक्षा एकट्यामध्ये राहावं, अलग राहावं, विलग राहावं, पण संभ्रमात राहू नये. नरोवा कुंजरोवा ही युधिष्ठिराने घेतलेली भूमिका माणसाला संभ्रमात टाकते. ही संभ्रमाची भूमिका, तळ्यात मळ्याची भूमिका आपली नसावी. पण सुनील यावलीकर संभ्रम कवितेमध्ये काय म्हणतात? हा संभ्रम कशाचा आहे? तर मित्रांनो, इथल्या समाज व्यवस्थेमध्ये काही लोकांवर अधिसत्ता गाजवण्यासाठी, काही लोकांवर सत्ता गाजवण्यासाठी, त्यांच्यावर वर्चस्व, त्यांच्यावर दबाव ठेवण्यासाठी काही लोक पद्धतशीरपणे संभ्रम निर्माण करतात. माणसांना कळूच देत नाही हे खरं की खोटं. बऱ्याचदा खोट्याचाच आव एवढ्या आणल्या जाते की माणसांना वाटतं हेच खरं, आणि बऱ्याचदा तेच खरं समजून अनेक माणसं त्याच्या नादी लागतात, उभं आयुष्य त्यावर समर्पित करतात आणि नासून जातात. हे संभ्रम करणारे कोण आहे? माणसांना संभ्रमात ठेवणारे कोण आहे? तर मग सुनील यावलीकर या कवितेमध्ये स्पष्टीकरण करतात. खरं म्हणजे हे सत्ताधारी लोक आहेत. सत्ताधारी लोकांना ते प्रचंड हुशार असतात, कारण ते समाजाचं नेतृत्व करत असतात. मित्रांनो, आपल्या डोक्यात जो विचार येतो तो त्यांच्या डोक्यात येत नसेल का? येतो. पण ज्या पद्धतीने आपण प्रामाणिकपणाने विचार करतो आणि यावर अशा पद्धतीने सोल्युशन काढून त्याचा निराकरण झालं पाहिजे असं वाटतं, तसं त्यांनाही समजतं, पण जर त्यांनी लगेच निराकरण केलंय तर मग माणसं भडकवायला, डोकी भडकवायला प्रश्न कुठे राहतील, समस्या कुठे राहतील? जोपर्यंत समस्या आहे तोपर्यंतच लोक त्यांच्याकडे जातील, त्यांना विचारलं पाहिजे ना. आणि म्हणून मग बऱ्याचदा प्रश्नाला बगल देऊन दुसराच एक उपप्रश्न तयार करतात, असं माणसांमध्ये संभ्रम तयार करतात हे सत्ताधारी लोक. सुनील यावलीकरांनी नेमकं या सत्ताधारी लोक कशा पद्धतीने जनसामान्यामध्ये, सर्वसामान्यामध्ये संभ्रम निर्माण करतात आणि त्यांना एका स्पष्ट दिशेने कधीच जाऊ देत नाही, दिशा त्यांच्या कशा बदलवतात, कशा वळवतात, वळणं कशी वळवतात, हे सगळं ते जाणून बुजून करतात. कारण यांचं संभ्रमात राहणे त्यांच्यासाठी सोयीचं असतं. हा एक मौलिक संदेश, विचार या संभ्रम कवितेच्या निमित्तानं सुनील यावलीकर देतात. मित्रांनो, सुनील यावलीकर कवी, कादंबरीकार, कथाकार तर आहेच आहे, पण त्याहीपेक्षा चित्रकार ते अधिक आहे आणि म्हणून चित्रकार म्हणूनच त्यांची विशेष ख्याती आहे. मग अमरावती असेल, नागपूर असेल, मुंबई असेल, अनेक जहागीर म्युझियममध्ये सुद्धा त्यांच्या चित्र लावलेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांच्या चित्रांची प्रदर्शनी झालेली आहे. मित्रांनो, त्यांचं पिळी हा कविता संग्रह आहे. त्यानंतर मग अस्वस्थ वर्तमान आणि काया वाचे मने या दोन कादंबऱ्या त्यांच्या प्रकाशित झालेल्या आहेत. साहित्य क्षेत्रामध्येही लिहिल्या वावरत असलेले सुनील यावलीकर एक विशेष म्हणजे चित्रकार म्हणून प्रसिद्ध आहेत. मित्रांनो, संभ्रम ही कविता कशावर आहे? तर आधीच आपण विश्लेषण केलेलं आहे की संभ्रम ही कविता सत्ताधारी लोक जनसामान्यांमध्ये कसा संभ्रम निर्माण करतो आणि त्यांना कसं संभ्रमात ठेवते, एक वेगळी स्पष्ट दिशा कधी दाखवत नाही, देत नाही, एक रस्ता स्वतंत्र आणि स्पष्ट विकासाचा मार्ग कधी त्यांना दाखवत नाही, नेहमीच तळ्यात मळ्यात ठेवते. आणि माणसं संभ्रमात राहिले की माणसाचा विकास होत नाही. हे करू का ते करू, ते करू का ते करू, अशी माणसाची व्यवस्था, अवस्था म्हणजेच संभ्रम. मित्रांनो, पाहूया सुनील यावलीकर काय म्हणतात. ते म्हणतात की मस्तवाल सत्ता, मस्तवाल सत्ता कधी ते विभ्रम जनाशी संभ्रम संभ्रम सदोदित. ही अभंगाच्या पद्धतीमध्ये लिहिलेली कविता आहे. संत काळांमध्ये संतांनी वापरलेला अभंग हा काव्यप्रकार अलीकडच्या काळामध्ये, आधुनिक काळामध्ये सुनील यावलीकर या कवितेच्या माध्यमातून वापरताना दिसतात. ते म्हणतात की मस्तवाल सत्ता, सत्ता ही मस्त झालेली आहे, मस्तवाल आहे, म्हणजेच तिच्यामध्ये प्रचंड रग आहे, ती प्रचंड ताकदवान आहे आणि ताकदवान आहे म्हणून ती सैरभैर झालेली आहे, तिला ताकदीची धुंद चढलेली आहे. एखाद्या बैलाला ज्या पद्धतीने तो मस्तवाल बैल म्हणतो, मस्तवाल सांड म्हणतो, अशा पद्धतीने मस्तवाल ही उपमा सत्ताधाऱ्यांना लावलेली आहे की कसे हे सत्ताधारी झालेले आहे, मस्तवाल आहे. आणि मस्तवाल सत्ताधारी काय करतात तर जनतेमध्ये नेहमीच विभ्रम निर्माण करतात, संभ्रम निर्माण करतात. जनांशी संभ्रम सदोदित, जनांमध्ये माणसांमध्ये नेहमीच संभ्रम निर्माण करतात. मित्रांनो, ही संभ्रम निर्माण करतात ही वस्तुस्थिती आहे, पण का संभ्रम निर्माण करतात याची कारणमीमांसा ही केली पाहिजे. आणि मग ते पुढे कारणमीमांसा करताना म्हणतात, कोणते गा खरे आणि कच खोटे, कोणते गा खरे आणि कच खोटे, आपणाशी तोटे ठावे नसे. संभ्रम कसा निर्माण करतात? संभ्रम म्हणजे काय? तर संभ्रम म्हणजे कोणते खरे आणि कोणते तोटे, कोणते सत्य आणि कोणतं असत्य हे आपल्याला कळूच देत नाही. हे कळूच देत नाही आणि मग कळत नसल्यामुळे काय होते, तोटा कोणाचा होतो तर आपलाच होतो. खरं म्हणजे समाजाला विकासापथ नेणारा नेता, जो विकासाप्रत नेतो त्याला नेता असं म्हटलं जातं. आणि जी सत्ता असते ती सत्ता कोणत्या एकाची मांडलिक नसून ती जनांची असते, बहुजनांची असते, सर्वसामान्यांची असते, सर्वसामान्यांच्या हितासाठी असते, उपयोगासाठी असते, विकासासाठी असते. पण नेमकं सत्तेवर ही माणसं बसली की लोकांमध्ये कसा विभ्रम निर्माण करतात, संभ्रम निर्माण करतात आणि खरं काय खोटं काय हे कळूच देत नाही. सर्वसामान्य माणसांना नाकाच्या रेषेमध्ये जगणं समजतं, जगण्यामध्ये जे आडवे तिडवे वळणं येतं हे त्यांना नकोशी असते. सर्वसामान्य माणसं अत्यंत प्रामाणिक असते, बोलेल तसे चालेल या पद्धतीचे असते, त्यांना डावपेच माहीत नसते. सत्ताधारी माणसं डावपेच खेळतात आणि त्यांना अंधारातल्या माणसांना अंधारातच ठेवतात. हा संभ्रम सत्ताधारी माणसं निर्माण करतात. काय करतात सत्ताधारी माणसं आणखी? मित्रांनो, खरं म्हणजे माणुसकीच्या तत्वामध्ये हे तत्व बसणारं नाही आहे. खरं म्हणजेच आम्ही आडवे झाल्यावर तुम्ही उभे होता, अशाच पद्धतीने सत्ताधाऱ्यांचं वर्णन करायला पाहिजे. सत्ताधारी काय करतात तर सर्वसामान्य माणसांना आडवे करतात, पाडतात आणि त्यांच्या पाठीवर पाय देऊन त्यांना झोपवतात आणि त्यांच्या पाठीवर पाय देऊन हे उभे होतात. कुणाचे तरी मुंडके मोडून ते उभे होतात सत्ताधारी माणसं.
आणि म्हणून मग ते म्हणतात की काय होतं इथं, तर खऱ्या खोट्याची ही दलाली, खऱ्या खोट्याची ही चालते दलाली, सूर्याच्या हवाली जनताचं. खरं काय खोटं काय दोघांचीही दलाली करतात. कोण करतात दलाली? तर मग हे सत्ताधारी करतात, राजकारणी करतात. आणि जनता, जनता कोणाच्या हवाली? सूर्याच्या हवाली. सुरा, बोकड कापणारा सुरा सूर्याच्या हवाली. जनतांना कापतात, पिळतात, लुबाडतात, गंडवतात आणि यांना गंडवून हे इकडे करतात. एक कविता आहे की कोई रोटी बेलता है, कोई रोटी खेलता है. एक ऐसा आदमी है जो रोटी बेलता है, एक ऐसा आदमी है जो रोटी से खेलता है, एक ऐसा आदमी है जो ना रोटी बेलता है ना रोटी से खेलता है, बस सिर्फ वो खाता है. मेरा सवाल है कि ये तीसरा आदमी कौन है? संसद, संसद इस पे मौन है. हा तिसरा माणूस कोण आहे? एक माणूस आहे, एक माणूस आहे जो रोटी बेलतोय, कमावतोय तो, आणि दुसरा माणूस आहे तो फक्त खेळतो आहे. पण त्याच्याही पेक्षा तिसरा माणूस आहे जो बेलतही नाही, जो खेळतही नाही, फक्त खातो आहे. कवीने संसदेला प्रश्न विचारलेला आहे की हा तिसरा माणूस कोण आहे? संसदच मौन आहे, कारण संसदेमधला हा तिसरा माणूस आहे तो सत्ताधारी आहे. मित्रांनो, हे काहीच नाही, हे दुसऱ्याच्या श्रमावर, दुसऱ्याच्या रक्तावर पोसणारे जणू काही परपोषी असावे अशा पद्धतीचं आहे, असाही सूर सुनील यावलीकर या कवितेच्या माध्यमातून मांडतात. जनतेचं काही यांना लेणं घेणं नसतं, तर जनता हा सूर्याच्या हवाली जणू काही कापण्यासाठी, बोकडासारखं कापण्यासाठी सूर्याच्या हवाली करून टाकतात. पुढे म्हणतात ते की पेटते ठेवती धर्मपंथ जात. पेटत ठेवतात, सदोदित प्रश्न पेटत ठेवतात. खरं म्हणजे मित्रांनो, मुस्लिम आणि हिंदू, बौद्ध आणि हिंदू, मुस्लिम सोबत सोबत राहत असताना कुणी बिमार पडतं तर एका घरची भाजी दुसऱ्या घरी जातं, तुझे पाय माझे डोळे, आपण बसू एके ठाई, असं त्यांचं जगणं असतं. जात पात धर्म ते फक्त आपल्या देवघरामध्ये मानतात, बाकी मात्र माणूस तेवढाच त्यांचा महत्वाचा असतो. कुठेतरी मुस्लिमांच्या सणांमध्ये हिंदूंचे पोरं जातात आणि दिवाळी सर्वच लोक मिळून साजरी करतात. जय भीमचा गजर असेल तर सारेच एकत्र बसून जय भीमचा गजर करतात, जय श्रीरामही म्हणतात. कुठे आलं धर्मपंथ जात? सारे लोक एका ताटात छानपैकी बसून भंडारा करतात, गोपाळकाला करतात आणि मस्तपैकी खातात, राहतात. ही समाजातील वास्तव परिस्थिती आहे. पण या जगामध्ये सर्वाधिक भांडणं जर झाले असेल ते धर्मपंथ जातीच्या नावावर झाले.
मुद्दा असा आहे की समाजात जर माणसं चांगल्या पद्धतीने जगते आहे तर भांडणं आले कुठून? पेटती ठेवती धर्मपंथ जात. सुनील यावलीकर म्हणतात की हे लोक काय करतात, हेच लोक सत्ताधारी लोक धर्म पंथ जात यावरून समाजामध्ये तेढ निर्माण करतात, पेटत ठेवतात हे दंगली. कारण माणसं आपसांमध्ये पेटत राहिले, माणसं आपसांमध्ये पेटत राहिले तर यांच्या काळा धनावर, काळ्या कर्तृत्वावर कोणाचंही लक्ष जात नाही. यांना स्वैरपणे पाहिजे तसं वर्तन करता येतं. आणि म्हणून तुम्ही आपसांमध्ये लढत राहा, आम्ही मात्र वरवर चढत राहतो. हा यांचा पायंडा असतो, हा यांचा फंडा असतो. म्हणून नेहमीच धर्मपंथ जात यामध्ये पेटत ठेवतात. वैऱ्याची ही रात संपेची नाच. वैरी हा अत्यंत सूचक असा शब्द वापरलेला आहे. खरं म्हणजे आपलं नेतृत्व करण्यासाठी या लोकांना आपण निवडून देतोय आणि आपले प्रश्न यांनी मांडावेत अशी आपण अपेक्षा करतो, पण होतं काय, तेच वैरी होतात. आता आपलेच माणसं वैरी झालेले आहेत. जेव्हा जेव्हा कुंपणच शेत खाते तेव्हा प्रश्नच आहे. वैऱ्याची ही रात ही संपेच ना, दिव्यात जाळूया. आता काय करायला पाहिजे आपण? आपण काय करायला पाहिजे? जनता जनार्दन आहे, जनता सर्वस्वी आहे असं जरी म्हणत असलं तरीही मात्र जनतेने आपलं सूत्र, आपलं भविष्य या नेत्यांच्या हाती दिलेलं आहे. आणि नेते मात्र जनतेला सूर्याची हवाली करते आहेत. ही विषमता, हे वेगळेपण, हे आपल्याच माणसांनी आपल्यावर कुठाराघात करावा अशा पद्धतीचं माणुसकीला माणसं वैर झालेली माणसं इथे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेळेस काय करावं? सारा गावावर दुश्मनांचा पहारा आहे तर आपण काय करावं? आपण मग त्यावेळेस सुनील यावलीकर सांगतात की दिव्यात जाळूया स्वतःचेच रक्त होण्या सगळा मुक्त रातीतून. आपणच आता आपली रक्त ही दिव्याची ज्योत होऊन मुक्त करण्यासाठी आपण जळलो पाहिजे. आणि पुन्हा मग आपल्याला एक विचार येतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे, स्वयंदीप हो, तुम्हीच तुमचे प्रकाशित हो, अत्यदीप हो. हा बुद्धाचा, हा आंबेडकरांचा विचार की तुम्हीच स्वतःला सावरा, तुम्हीच तुमचे प्रकाश व्हा. आपणच आपल्याला प्रकाश प्रदीप्त करावा लागेल त्या दिव्यातल्या ज्योतीसारखं. आणि आपल्याच आजूबाजूला असलेला हा अनैतिकतेचा, हा क्रोधाचा, हा द्वेषाचा, हा सूर्यांच्या हवाली करणारा हा अमानुषतेचा अंधार आपल्याच स्वयंदीप हो, आपल्याच प्रज्ञेने, आपल्याच प्रकाशाने त्या अंधाराला मुक्त करावं लागेल. शेवटी शेवटी ही कविता कुठे येते तर रात्र वैऱ्याची आहे. आपल्याच सत्सद विवेक बुद्धीने त्या वैऱ्याच्या रात्रीसाठी पहारा द्यावा लागेल. आणि तो पहारा कसा असेल? तो सत्सद विवेक बुद्धीचा असेल, प्रज्ञेचा असेल, प्रकाशाचा असेल, सजगतेचा असेल.
तो आपल्यालाच पहारा द्यावा लागेल. छानपैकी कविता आहे मित्रांनो की सुनील यावलीकरांनी यामध्ये सत्ताधारी कशा पद्धतीने वागतात, ते वैरी झालेले आहे, ते आपले दुश्मन झालेले आहे, त्यांच्या हातून आपलं कल्याण होणार नाही आहे आणि म्हणून मग आपलंच आपण कल्याण करून घेण्यासाठी आपल्यालाच रक्ताची ज्योत तयार करावं लागेल, रक्ताची वात तयार करावं लागेल आणि त्या प्रकाशाने आपणच स्वतःला सुरक्षित करून ठेवावं लागेल, आपणच स्वतःचा विकास केला पाहिजे. हा नवा मंत्र, हा नवा म्हणजेच समस्येनंतर कारण, त्याची कारण मीमांसाही सुनील यावलीकर करतात आणि त्यातून आपण मुक्त कसं झालो पाहिजे हा मुक्तीचा मार्गही या लहानशा अभंगात्मक ओळींमधून सुनील यावलीकर देतात. कवितेचं वैशिष्ट्य असं असतं की कमीत कमी शब्दामध्ये अधिकाधिक अर्थ व्यक्त झाला पाहिजे, त्यालाच आपण कविता म्हणतो. सुनील यावलीकरांची ही कविता त्या अंगाने विशेष महत्त्वाची वाटते. धन्यवाद.